अशा पद्धतीने धारदार काटे असतात. सगळे मजेत ना? तर आज आम्ही डोंगरावरती जाण्याचा कार्यक्रम आपला ठरलेला आहे. आता आम्ही डोंगरावरती चाललो आहे. आपला आता माझ्यासोबत माझे दोन मित्र आहेत, अभिजित आणि देवराज. तर आज आम्ही ठरवलं की डोंगरावरती जायचं. डोंगरावरती जात असताना ज्या ज्या गोष्टी आम्हाला भेटतील, म्हणजे आता गावच्या ठिकाणी भरपूर गोष्टी असतात. डोंगर भाग म्हटलं की चिंचाच्या बागा आहेत, आवळ्याच्या बागा आहेत, त्यासोबत आपल्याला डोंगरावरती छान छान karvande पण भेटतील. तर आता डोंगरावरती जात असताना आपल्याला कोणकोणत्या गोष्टी भेटत आहेत त्या आज आपण आता बघूयात. तर आज आमच्यासोबत एक गाडी आहे. या गाडीवरून आम्ही प्रवास करणार आहोत. गाडी ह्याच्यासाठी की ज्या ठिकाणापर्यंत आम्हाला गाडीवरून जाता येईल त्या ठिकाणापर्यंत आम्ही गाडीने जाणार आहोत आणि तिथून पुढे जो आमचा प्रवास आहे तो आम्ही चालत करणार आहोत. तर चला मग जाऊया आपण डोंगरावरती. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं तर आपण गावाच्या बाहेरच्या ठिकाणी आलेलो आहे. गाव आपण आता पाठीमागं गाव सोडलेलं आहे, आपलं डोंगर चालू होतो तिथं आता आपण सध्या आलेलो आहे. तुम्ही बघू शकता डोंगर कशा पद्धतीने दिसतोय. हिरवा हिरवा गार डोंगर झालेला आहे. आणि सध्या लॉकडाऊन असल्यामुळे आपण गावाच्या बाहेर कुठे गेलेलो नाही आहे. गावातूनच हा व्हिडिओ करतोय. डोंगर पायथा गावाच्या जवळच आहे. तर आता आपण मास्क घालून आलो होतो, तर आता मास्क आपण काढून ठेवतोय की आपण आता खुल्या वातावरणामध्ये आलेलो आहे आणि गावाच्या बाहेर ठिकाणी गर्दीतून बाहेर आलेलो आहे. तर आता आपण इथून मित्रांनो रस्ता कशा पद्धतीनं आहे आणि कशा पद्धतीने आपण जातोय हे आपण तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, आपण डोंगर पायथ्याला आलेलो आहोत आणि आता आपण इथं गाडी आपली लावलेली आहे आणि आता आपण इथून चालत जाण्याचा प्रवास चालू करतोय. आता आपण इथून चालत जात आहोत. डोंगरावरती कशा पद्धतीनं करवंदाची झाडं असतात, कशा पद्धतीनं आलेले आहेत ते आपण बघूयात. अभिजित या, आता आपल्यासोबत अभिजित पण आहे, देवराजसुद्धा आहे. ही मुलं बऱ्याच मित्रांच्या सोबत या डोंगराचा प्रवास करतात, या डोंगरावरती येत असतात. आज आपण त्यांच्यासोबत आलेलो आहे. बघूयात आपण डोंगराचा पायथा कसा दिसतोय. इथून वाट अशी नाही आहे, पण तरीसुद्धा आपण त्याच्यातून थोडीशी वाट काढत जंगलामध्ये चाललेलो आहे. तर बघा मित्रांनो, आता आपण डोंगराच्या पायथ्याशी आलेलो आहोत आणि आता आपण इथून आतमध्ये चाललो आहे.
नारळाची बाग चालू झालेली आहे. बघू शकता नारळाची झाडं सगळ्या ठिकाणी हिरवागार असा देखावा तयार झाल्यासारखा झालेला आहे. उन्हाळा असून सुद्धा पण पाऊस पडल्यामुळे सगळ्या ठिकाणी गवत छानपणे उगवलेलं आहे. हिरवागार असा डोंगर दिसत आहे. तुम्ही बघू शकता नारळ कशा पद्धतीने पडलेले आहेत. आणि इथून पुढे जर पाहिलं, हे पूर्ण डोंगर आहे तो पूर्ण करवंदाची झाडच या सर्व ठिकाणी आहेत. बघू शकता या डोंगरावरती भरपूर प्रमाणामध्ये गवत आल्यामुळे आपल्या समोर बघता आपण मेंढरे कशा पद्धतीने आलेले आहेत चरण्यासाठी. ही जी मेंढरं आहेत पूर्ण डोंगरावरती फिरून संध्याकाळी आपल्या घरी जातात. थोड्या अंतरावरती चालत जावं लागेल. अजून तरी काही आपल्याला भेटलेली नाही आहेत. आता इथून पुढे चालू होतील तर बघूयात. अरे अरे का पळताय? बहुतेक करवंद चालू झालेले आहेत आणि आता त्याच्या उत्साहाने अभिजित आणि देवराज दोघेही पळत गेलेले आहेत. अरे अरे अभिजित <laughs> थोडासा पायामध्ये पाय अडकून पडलेला आहे, देवराज पुढे गेलाय. आणि आता बघू शकताय करवंदाची झाडं इथून चालू झालेली आहेत. मित्रांनो पाहिलं, करवंदाची झाडं इथून चालू झालेली आहेत. पण आता करवंद आपण बघूयात, नक्कीच करवंद आहेत का नाही आहेत ते पण पाहू आपण. तर हे बघू शकता मस्त मध्ये काळी भोर अशी करवंद डोंगरावरती आलेले आहेत आणि भरपूर प्रमाणामध्ये पण करवंद इथं आहेत. थोडीशी लालसर अजूनही करवंद पिकणार आहेत. आता लालसर झालेत, त्याच्यानंतर आता पिकायला चालू होतील. पण छानशी करवंद डोंगरावरती आलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता देवराज आणि अभिजित फक्त करवंद खाण्यातच मग्न झालेले आहेत. दोघेही उत्साहाने पळत पळत आल्यानंतर करवंद त्यांना भेटलेले आहेत. खऱ्या अर्थानं डोंगराची काळी मैना म्हणलं जातं अशी ही करवंदाची झाडं. तिने करवंदाची झाडं हिरवीगार झालेली आहेत, त्याच्यासोबत करवंद पण भरपूर ठिकाणी आलेले आहेत. आता थोडंसं आपण आतमध्ये चाललो आहे, आतमध्ये कशा पद्धतीने करवंद भेटतात ते बघूया. इथून थोडासा जाण्याचा मार्ग बंद आहे, तरीसुद्धा आपण तिथून उडी मारून जाऊया पुढे आणि नंतर देवराज आणि अभिजित हे येतील. बघू शकता मी उडी मारून आलो आहे, देवराजनेही उडी मारलेली आहे. <laughs> अभिजित थोडासा उडी न मारता <laughs> आतून आलेला आहे. चला आता आपण आतमध्ये प्रवेश करतोय. पूर्ण घनदाट जंगल आहे आणि ऊनही भरपूर आहे. पूर्ण आतला प्रवास बघू शकता. मित्रांनो, करवंदाची झाडं म्हटलं की फक्त गोड करवंद खायला भेटतील असंही नाही, त्या झाडाला काटेही बऱ्या मोठ्या प्रमाणात असतात, त्यामुळे आपल्याला व्यवस्थितमध्ये आत जावं लागेल. तुम्ही बघू शकता अतिशय काळोख असा घनदाट जंगल
काळू कसा खंडाळा दाखवून 10-12 खाऊ.
आणि करवंद कशा पद्धतीनं आलेले आहेत ते बघू शकता. काही ठिकाणी अजून करवंद पिकणारच आहेत, पण काही ठिकाणी काळी भोर अशी करवंद. खऱ्या अर्थानं हीच ती डोंगराची काळी मैना.
बरोबर आहे,
बघा, करवंद तोडल्यानंतर अशा पद्धतीनं त्याच्यातून चीक बाहेर येतो, पण तो गोड असतो. मित्रांनो, करवंद खायला ज्यावेळी तुम्ही डोंगरावरती याल त्यावेळी अशाच पद्धतीनं करवंद तोडून तुम्हाला खावी लागतात. तर तुम्ही बघू शकता कशा करवंद आलेले आहेत आणि ही करवंद अक्षरशः खाण्यासाठी एकदम गोड असतात, मस्त.
बरोबर आहे.
आपण पुढे पण जाऊया.
तर हे बघा मित्रांनो, आपण जिथं आत्ता आलेलो आहे बघू शकता काळी काळी भोर अशी करवंद. खाण्यातच एवढी मजा आहे, अक्षरशः आपण स्वतःला आवरू शकत नाही एवढी काळी भोर करवंद खातोय आपण. खऱ्या अर्थानं डोंगरावरती यायचं म्हटलं तर भरपूर अडचणी असतात आणि कित्येक लोकांना डोंगरात ठिकाणी डोंगराच्या पायथ्याला करवंद खाण्यासाठी येता येत नाही. आणि जी आपले मित्र सिटीमध्ये राहतात, तर एक तुम्ही सिटीमध्ये राहत असाल त्यावेळी तुम्ही एक घराच्या बाहेर एक आवाज ऐकला असेल, करवंद घ्या करवंद. तर असा आवाज ज्यावेळी तुम्ही ऐकाल त्यावेळी नक्कीच तुमच्या दारातून कोण ना कोणतरी करवंद विकण्यासाठी आलेलं असतं, करवंद घेऊन जात असतं. मित्रांनो, आपल्या घराच्या समोर ज्यावेळी कोणतरी करवंद विकण्यासाठी येतील त्यावेळी तुम्ही नक्की त्यांच्याकडून घ्या. मित्रांनो, करवंद डोंगरावरती जाऊन काढणं आणि ते घेऊन विकायला येणं हा प्रवास खूप अडचणीचा असतो. तर त्याच्या पाठीमागचं कष्ट बघा. जी लोकं तुमच्याकडे करवंद विकायसाठी येतात आणि तुम्ही ते घेत असता त्यावेळी तुम्ही त्याचा जो भाव ठरलेला असतो त्याच्यामध्ये तुम्ही बरेच एवढ्यालाच द्या तेवढ्यालाच द्या अशा गोष्टी करता. पण तसं न करता आपल्याला या सगळ्या अडचणी नसताना आपल्याला आपल्या हातामध्येच करवंद भेटतायत, हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. वेळी खर्च होत नाही, वेळ न घालवता आपण प्रत्यक्षात इथं न येता, डोंगराच्या पायथ्याशी न येता आपल्याला हातामध्ये करवंद भेटतात. मग त्याचा भाव न ठरवता आपण करवंद ज्या भावामध्ये ठरलेले असतात त्यांच्याकडून घ्या आणि त्याचा खाण्याचा आनंद घ्या. अक्षरशः खाण्याचा जो आनंद आहे तो तुम्ही डोंगरावरती जर आलात तर तुम्हाला नक्कीच तो अनुभव मिळेल की करवंद कशा पद्धतीने असतात. अक्षरशः हे सगळं सर्व बाजूला घनदाट जंगल आहे, ह्या पूर्ण घनदाट जंगलामध्ये ही करवंदाची झाडं असतात.
हा, एकदम गोड, एकदम गोड.
अभिजितचं म्हणणं आहे एकदम गोड. तुम्ही बघू शकता काळी भोर करवंद थोडीशी आतल्या बाजूला आहेत, पण करवंदाची त्या झाडामध्ये अक्षरशः फुलून गेलेली अशी करवंद आहे आतमध्ये.
बंडा.
आता पूर्ण खाण्याचंच काम चालू आहे. karvande जिथं जिथं भेटतील तिथून तिथून पूर्ण खाण्याचं काम चालू आहे. आणि त्याच्यानंतर हे अभिजित आणि देवराज ही दोघंही पिशवीमध्ये घेणार आहेत, म्हणजे घरामध्ये घेऊन जाणार आहेत थोडीशी. तर अभिजित आणि देवराज, karvande कसे आहेत? गोड आहेत?
गोड.
गोड आहेत का?
गोड आणि एकदम गोड, गोड आणि एकदम गोड.
हो, गोल. हा हा,
डोंगरामध्ये आलेला आहे तर karvande गोड आणि एकदम गोड, म्हणजे प्रत्यक्षात झाडाला जी लागलेली असतात ती तोडून खाण्याची जी मजा आहे आणि जे त्याच्यात जो गोडपणा जो दडलेला आहे तो अतिशय सुंदर अशी त्याची चव आहे. जरा आपल्या सर्व मित्रांना तुम्ही karvande हातामध्ये तोडून दाखवू शकता का?
एकदम सोलले,
जरा 2-3 दाखवा असे कशा पद्धतीने आलेले आहेत ती.
बरोबर, ओके ओके.
त्या झाडाला थोडेसे काटे असतात, त्याच्यामुळे तो तोडताना सुद्धा आपण थोडंसं लक्ष देऊन तोडावं लागतं की ते काटे लागू नयेत. धारदार असे काटे असतात.
हे असं असतं बघा, गोड एकदम गोड,
तर बघू शकता,
एकदम गोड आणि गोड आणि खाया.
हे बघू शकता त्यांनी हातामध्ये घेतलेले आहेत karvande.
एकदम काळे बोर असतात,
दाखवा जरा दोघांनी पण.
एकदम काळे बोर अशा पद्धतीने.
जसजशी पिकतील तस तशा पद्धतीनं ती karvande येत राहतात. हे बघा मित्रांनो, कशा पद्धतीनं करवंदाची चीक बाहेर आलेला आहे, पण तो गोड असतो. हे आतमध्ये या जरा पुढे देवराज. हे बघू शकता अशा पद्धतीने धारदार काटे असतात. हे जे पाहिलं ना, अशा पद्धतीनं पूर्ण या झाडाला धारदार काटेला असतात, त्याच्यातून ते लक्ष देऊनच karvande काढावी लागतात.
हे बघा, ही अशी काळी भोर करवंद खाण्यात जी मजा आहे ती विकत घेऊन खाण्यात नाही मित्रांनो. तर तुम्ही डोंगरावरती या, प्रत्यक्षात डोंगरावरचा करवंद खाण्याचा आनंद घ्या आणि घनदाट जंगलातून फिरून हे करवंद खाण्याची जी मजा आहे ती तुम्ही अनुभवा. तर आता आपण इथून पुढचा प्रवास आहे तो पूर्णतः करवंद काढण्यात आणि खाण्यात घालवतो आणि त्याच्यानंतर आपण बाहेर पडू आणि पूर्ण मजा करत आपण पुढचा प्रवास करू. चला तर मग करवंद खाऊ. घेतली तुम्ही?
अजून बघूया ना पुढे.
हे बघा मित्रांनो, जरा खोलून दाखवतो. हे बघा मित्रांनो, अभिजितने आत्ता एवढी करवंद तोडलेली आहेत आणि देवराजने पण बघा भरपूर प्रमाणात करवंद दोघांची पण तोडून झालेली आहेत. आणि आता आपण परतीचा प्रवास करत आहोत. आलेल्याच ठिकाणावरून आपण परत पुन्हा घरी जाणार आहोत. आता या जंगलामधून आपण बाहेर चाललोय. तर मित्रांनो, हा आपला प्रवास इथेच थांबलेला आहे. Ek gavran katakash या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि हो मित्रांनो, तुम्ही जर गावची मजा अशी घेतली असेल, गावच्या डोंगर भागामध्ये जर तुम्ही गेला असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. तर आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर ह्या व्हिडिओला
लाईक करा.
शेअर करा.
आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मित्रांनो, आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत घरी राहा, सुरक्षित राहा आणि आपण इथून पुढे नवीन व्हिडिओ असेच या चॅनलवरती घेऊन येणार आहोत. तोपर्यंत टाटा, Bye bye.
बाय.